देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु.
कृष्णं वन्दे जगद्गुरु.
सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
श्रीकृष्णाय वयं नमः.
पंढरीनाथ भगवान की जय.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा. बाई कोपरा कर बाबा.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, हो हो
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज
गणात.
Hello hello
Hello hello
hello
hello hello Hariom.
आज बघता बघता या संत चोखोबा वार्ड माता मंदिर समोरील विठ्ठल मंदिरामध्ये होऊ घातलेला हा निरंतर सात दिवसाचा सप्ताह, आज शेवटचा दिवस. आपल्यासमोर शेवटच्या दिवसाचं पहिलं सत्र प्रस्तुत होते आहे. तरी वार्डातील भाविक भक्तांनी का होईना पहिल्या दिवसाचं दुसऱ्या दिवसात नाही वेळ मिळाली, कमीत कमी शेवटचा दिवसाला पण आलं तरी काही ना काही लाभ होईल. आणि म्हणून आपण सर्वांनी इथं उपस्थित व्हावं, कारण यानंतर उद्याला आपला समारोप आहे. आज भागवताची समाप्ती आणि उद्या कार्तिक मासामधील काकड आरती आणि प्लस भागवत उद्याला उद्यापन म्हणजे समाप्ती होणार आहेत. तर त्या अगोदर जो सातवा दिवसाचं आज ग्रंथपूजन आहे दुपारच्या सत्रामध्ये, नाही सात दिवसामध्ये आलं ग्रंथाचं पूजन जरी केलं तरी काही ना काही पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांना आग्रहाची विनंती आहे, आपण आज तरी इथं येऊन पुण्याचा लाभ घ्यावा. जसे भागवताचे सात दिवसच निवडलेले आहेत, तसेच आपल्या आयुष्याचे सुद्धा सातच दिवस आहेत. वारंवार आपल्याला स्मरण करून देतो आम्ही, भागवतामध्ये परीक्षिती राजाला सात दिवसाची फक्त नाही का, सात दिवसाचा त्यांना कालावधी संधी मिळाली होती. कशासाठी? आपल्या देहाशी मुक्ती होण्यासाठी फक्त आणि फक्त सात दिवसाची अवधी मिळाली होती. त्या सात दिवसामध्ये त्यांनी आपला देहाचा उद्धार कसा केला त्याकरताच हे भागवत आहे. हे जे भागवत सांगितलं आहे, भगवंत निजधामाला गेले तेव्हापासून तीस वर्षानंतर तीस वर्षानं ते भागवत परीक्षिती राजाला शुकमुनीनं सांगितलं. आणि परीक्षितचा उद्धार कसा झाला, आज शेवट आहे परीक्षितीचा, आजच्या दिवसाला त्यांचा उद्धार झाला. त्यांच्या जीवनाचा शेवटचा दिवस, शेवटाचा गोड करून घ्यावा, नाही का?
हॅलो. यादसाठी केला होता हट्टहास, यादसाठी केला होता अट्टहास,
टाळ्या वाजवा.
यादसाठी केला होता
वास,
याच्यासाठी केला होता.
यादसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
हॅलो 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 शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, यासाठी केला होता, यासाठी केला होता, यासाठी केला होता.
जय हो. फुटलिया दावा तृष्णेची या, आ आ आ, फुटलिया दावा तृष्णेची या, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, यासाठी केला होता, यासाठी केला होता, यासाठी केला होता.
जय हो. हरी हॅलो.
यासाठी केला होता हट्टवास. कशासाठी? शेवटचा दिवस गोड व्हावा. असं तुम्हाला जर वाटत असेल का शेवटचा आपला दिवस गोड झाला पाहिजे, कशानं? बुंदी लाडवानं? हा, बुंदीनं लाडवानं गोड झाला पाहिजे का? मुलांना सांगून द्यायचं मग, मुलांना जेव्हा मी जाईल ना इथून तेव्हा बुंदी जिलबीच वाळवायची वाळायची फक्त, कारण गोड करून घ्यायचा आहे ना दिवस. तो नाही सांगितला गेला, तो दिवस आहे गोल करून घ्या म्हणून.
गोड करून घ्या शेवटचा दिवस, म्हणजे तो दिवस असा आहे तो इतरांच्या स्मरणार्थ राहावा.
Hello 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 mic hello
आपण गेलो तरी त्याची पुण्यतिथी व्हावी.
hello hello.
ज्याची पुण्यतिथी होतय तो दिवस गोड झाला समजून जायचा, नाही का? ज्याची पुण्यतिथी होत, हळहळतात लोक, हो बरा होता. अरे जेव्हा मनुष्य जातो ना, नाही का, आपला देह सोडून जातो, त्यावेळेस कोणाला जर कळलं ना तर त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहल्या पाहिजेत, तेव्हा त्याचा दिवस गोड झाला समजायचा, नाही का? तेव्हा गोड दिवस, तो गोड दिवस आहे. लोकांनी स्मरणार्थ पुतळे बांधायचे आपले, नाही का? तुमच्या आमच्या पुण्यतिथ्या होतात का? काय होतात आपल्या? तेरव्या होतात, नाही तर वर्ष श्राद्ध होते, नाही तर तेरवी होते. हा, पण संतांच्या पुण्यतिथी होतात, पुण्यतिथी. त्याचं म्हणायचं जो दिवस पकडलेला लक्षात असू द्या माता भगिनींनो, जो दिवस तिथीचा दिवस असतो तो दिवस कायमरूपी राहणं म्हणजे तो दिवस गोड झाला. गोपाल कृष्ण भगवान की तिथी तेच असायची.
शेवट तो भला, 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 शेवट तो भला. माझा झाला व झाला माझा बहु गोड, झाला माझा बहु गोड. आलो मी त्याच्या माहेरा, आलो मी त्याच्या माहेरा, आलो मी त्याच्या माहेरा, आलो मी त्याच्या माहेरा, आलो मी त्या
त्या माहेरा आलो मी त्या त्या माहेरा, आलो मी त्या त्या माहेरा आलो मी त्या त्या माहेरा,
जय हो. जय हो.
त्या माहेरा आलो मी त्या त्या माहेरा.
भेटी रखुमाईच्या वरा, भेटी रखुमाईच्या वरा, भेटी रखुमाईच्या वरा, आलो मी त्याच्या माहेरा, आलो मी त्याच्या माहेरा,
आलो मी त्या त्या माहेरा आलो मी त्या त्या माहेरा. म्हणून शेवटचा दिवस नाही का, हा भला गोड होण्यासाठी आपल्याला जीवनभर सत्कार्य करावं लागतं, स्वच्छ काम करावं लागतात. शेवटचा दिवस जर गोड करून घ्यायचा असेल तर नाही का, आपण म्हणत नाही का तिथीवर जे कार्यक्रम होतात ते त्यांचा शेवटचा दिवस गोड झाला समजून घ्यायचा नाही गुरुजी. शेवटचा दिवस आणि तो गोड करून घ्यायचा असेल तर इतरांच्या आपण जातो, मरावे परिकीर्ती मागे उरावी नाही का. जेव्हा आपण निघून जातो आणि आपला शेवटचा दिवस लोक लक्षात ठेवतात, तीच तिथी त्या स्थितीवर कार्यक्रम करतात, म्हणजे तो शेवटचा दिवस गोड झाला म्हणायचा. हा दिवस शेवटचा संतांनी लिहून ठेवलेला आहे, तुम्हाला सांगितलेला आहे. म्हणून प्रत्येकाला अशी अभिलाषा असली पाहिजे का आपला शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. पण गोड तो कोणी करून घेत नाही, कडू दिवस करून घेतात. कडू नाही का, कडू कडू घास म्हणतात ना त्याला, कडू कडू करून घेतात, गोड नाहीत करत. काय गोड करण्यासाठी काय करावं लागतं? जीवनभर चंदनासारखं झिजावं लागतं, नाही का? तेव्हा कुठं दिवस गोड होऊन जातो. नुसतं एक दिवसाचं सात दिवसाचं भागवत ऐकलं म्हणजे दिवस गोड होईल या भ्रांतीमध्ये राहू नका. एवढूस पुण्यानं तुमचं पायानं चिकटलेला माकोडा त्याचंही बरोबरी होऊ शकत नाही तुमच्या एवढूशा पुण्यानं. एक मेलेला जीव त्याचं पाप फेडण्यासाठी हे भागवत ऐकतात तेही बरोबरी होऊ शकत नाही. विचार करा किती पुण्य करावं लागेल तुम्हाला. जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत किती पाप होतं तुमच्याकडून आणि पुण्य किती होतं याचा हिशोब करा. मी काल दिलेला आहे तुम्हाला. कारण जोपर्यंत तुम्हाला पाठ उजळणी होणार नाही तोपर्यंत तुम्ही इकडे वळणार नाही. हे सूत्र आहे गणितातल्यासारखं, नाही का? एक अधिक एक बरोबर किती? दोन होतात, नाही का? आणि एक वजा दोन किती होतात? गणित नाही शिकलं का तुम्ही? एक वजा दोन हा मायनस मध्ये जात ते. मग असंच आहे ना, हे मायनस मध्ये चाललंय ना. एक म्हणजे तुमचं पुण्य आणि वजा दोन म्हणजे पाप. करा मग वजा किती? पुण्य येईन का? अधिक आला तर पुण्य समजायचं आणि वजा आला ते मग चालले इथं मग चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भटकत भटकत. हे जोपर्यंत कळणार नाही तुम्हाला गुह्य, हा माल फक्त इथंच भेटते, दुसऱ्या ठिकाणी नाही भेटत.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे. पुण्यवंत व्हावे. गीता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, नावे, निघे माझी वाचा तुटी, निघे माझी वाचा तुटी, तुटी, निघे माझी वाचा तुटी.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. मग त्या संतांचं नाव जर घेतलं ना आपण, जो पुण्यवंत होता, जो पुण्यवंत होता, मग त्याचं जरी नाव घेतलं आपण तरी आपला उद्धार होतो, नाही का? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे. नाव जर सज्जनाचं घेतलं तर आपलं पुण्य वाढू शकतं, नाही का? मग आपल्याला आपला दिवस हा घरच्यांपेक्षा इतरांनी चांगला केला पाहिजे. तुम्ही गेल्यानंतर तुमचा दिवस घरवालेच फक्त चांगला करतात. ते तुमचं होतं म्हणून काय होतं, हे होतं म्हणून ते करतात. हे राहू नका देऊ, हे नका राहू देऊ, फक्त दसवही करत नाहीत. दहा दिवसाचं अधिक तर काय, सर्व याच्यावर भुललेलं आहे. हे आहे म्हणून तुमचे क्रिया आहेत, म्हणून तुमचा तुमच्या आप्तसंबंधांनी करणं हे काही नवल नाही, पण इतरांनी करणं, गाव लोकांनी करणं, जगामध्ये साजरा होणं हे आश्चर्य आहे. हे नवल नाही, हे आश्चर्य आहे का जगात प्रत्येकानं आपली पुण्यतिथी करावं. जशी तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी होते, गाडगे बाबांची पुण्यतिथी होते, अख्ख्या भारतामध्ये होते. त्यांनी तसं कर्म केलं म्हणून त्यांना ते आपण स्मरणार्थ ठेवलं, म्हणून त्यांच्या पुण्यतिथ्या होतात. दादा
गेले दिगंबर विश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिला कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिला कीर्ती जगा माझी.
विभूती
गेले दिगंबर विश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाजी. गेले दिगंबर विश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाजी, जगामाजी, राहिल्या कीर्ती जगामाजी, जगामाजी, राहिल्या कीर्ती जगामाजी.
राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये.